नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियांका's किचनमध्ये मी आपले स्वागत करत आहे. मी तुम्हाला आज केळीच्या फ्लेवरचा शिरा कसा बनवायचा हे या व्हिडिओमधून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता शिरा बनवण्यासाठी मी इथे ह्या वाटीनेच एक वाटी शिरा, एक वाटी साखर आणि दोन वाट्या दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. दोन केळी लागणार आहेत आपल्याला, केळीच्या फ्लेवरचा शिरा बनवायचा आहे, त्यामुळे आता आपण ह्या केळीचे बारीक काप करून घेऊ. हे पहा, आता आपल्याला आहे ना केळीच्या अशा एकदम असे छोटे छोटे काप करून घ्यायचे. असे काप केले ना आपल्या शिऱ्यामध्ये ते पटकन विरघळले जातात. तुम्ही पण एकदा तुमची मुलं जर शिरा नुसताच खात नसतील ना तर अशा प्रकारे शिरा त्यांना करून द्या, बघा त्यांना आवडेल आणि रोज बनवून मागतील. हा शिरा खायला खूप छान लागतो. हे पहा, आता मी केळीचे काप आहे ना असे छोटे छोटे करून घेतलेले आहेत, तुम्ही पण नक्की करून घ्या. आता शिरा बनवण्यासाठी आपल्याला दूध थंड वापरायचं नाहीये, त्यासाठी मी दूध इथं एका गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे आणि या गॅसवरती जो आपण रवा घेतलेला आहे तो मी भाजून घेणार आहे. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता मी जे तूप घेतलं होतं ना ते टाकून घेणार आहे. तर रवा करायचा, शिरा करायचा म्हटलं तर आपल्याला तुपाचा वापर जास्तच करावा लागतो, त्यामुळे तुमच्या जर घरात जास्त तूप खात असतील मुलं तर तुम्ही अजून जास्त तूप वापरलं तरी चालेल. हे पहा, आपले तूप चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण शिरा भाजून घेऊ. हा रवा आहे ना आपल्याला मिडियम गॅसवरती एकदम लाल होईपर्यंत भाजायचा. रवा जर लाल भाजला ना तर आपला शिरा खायला खमंग लागतो. आता हे पहा, आपला शिरा रवा चांगला लाल रंगावरती भाजून झालेला आहे. आता आपल्या लगेचच यामध्ये साखर किंवा दूध न टाकता हे जे केळीचे काप करून घेतलेले आहेत ना छोटे छोटे, ते टाकून घ्यायचे आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती ही केळी अशी दाबून दाबून ह्या शिऱ्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तुम्ही पण नक्की केळी वापरून शिरा एकदा करून पहा, खायला एकदम छान लागतो. माझी पण मुलं नुसता शिरा खायला नको म्हणत होती, पण आता ना केळीचा शिरा बनवून दिला की त्यांना आवडतो, लगेच खातात. हा शिरा खायला पण खूप छान लागतो.
असं काहीतरी वेगळं बनवून दिलं ना की मुलं आवडीने खातात. आता आपल्याला ही केळी ना या शिऱ्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. हे पहा, आपला शिरा रवा आहे ना चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण दूध टाकून मिक्स करून घेऊ. आता दूध टाकून घेतले ना की हे रव्याच्या सगळ्या आपल्याला अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर दूध चांगलं ह्याच्या रव्यामध्ये मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला लगेच एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साखर पण मीडियम गॅसवरती या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या साखर आहे ना पूर्णपणे या शिऱ्यामध्ये वितळलेली आहे. आता ह्या हा शिरा आहे ना आपण एक दोन तीन मिनटं कमी गॅसवरती झाकण ठेवून वाफ देऊन घेऊ. तर झालेले आहेत. आता आपण शिरा एकदा बघा, आपला शिरा कढईला पण चिटकून राहत नाही, एवढा छान झालेला आहे. आता यामध्ये आपण आहे ना थोडीशी वेलची पूड टाकून घेणार आहे. वेलची पूड टाकल्याने ना आपल्या शिऱ्याचा स्वाद पण खूप छान येतो आणि खायला पण खूप टेस्ट लागते. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. हे पहा, आपला शिरा आता खाण्यासाठी तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.